pandharpur येथील vitthal मंदिरात सापडले पुरातन तळघर, यामध्ये सापडलेले आहेत पुरातन काळातील मूर्ती. pandharpur येथील vitthal मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम चालू असून यावेळेला रात्री कामगारांना दोन वाजता पुरातन जे असं तळघर सापडलेलं आहे. या तळघरामध्ये कामगारांना पाच वेगळ्या वेगळ्या मूर्ती आढळून आल्या असून याच्यामध्ये विष्णूची भगवान विष्णूची मूर्ती असून हे तीन फूट उंचीची मूर्ती आहे. यामध्ये दुसरी एक दगडी मूर्ती सापडलेली आहे आणि दगडी मूर्तीच्या शेजारीच दगडी पादुका सापडलेल्या आहेत आणि श्री हनुमंत गरुड यांच्या मूर्ती सापडलेल्या आहेत. महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या श्री vitthal Rukmini मंदिराच्या या परिसरामध्ये सापडलेल्या तळघरामध्ये आढळलेल्या मूर्ती अतिशय प्राचीन असून यासाठी पुरातत्व विभागाचे अधिकारी येथे दाखल झाले असून आज पाच वाजता पुरातत्व विभागाच्या अधिकाऱ्यांनी पाहणी केलं असता याबाबत कोणताही खुलासा दिला नसला तरी मात्र तात्काळच याबाबतची माहिती मिळेल. या मूर्ती कोणत्या काळातील आहेत व कशा प्रकारच्या आहेत, कुठल्या धातूमध्ये आहेत किंवा दगडामध्ये कशा प्रकारच्या बनवलेल्या आहेत याबाबतची पूर्व माहिती यासाठी अधिकारी देणार आहेत. मात्र यांनी नुकत्याच झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये याबाबतची माहिती देताना त्यांनी सांगितलं की याबाबत अभ्यास करण्याची गरज असून या मूर्ती अतिशय प्राचीन असल्याचं त्यांनी मान्य केलं असून सहा बाय सहाचं तळघर असून या तळघरामध्ये या मूर्ती असल्याचं त्यांनी मान्य केलं असून याबाबत अधिक चौकशी सुरू असून लवकरच याबाबत माहिती मिळेल.
सूक्ष्मपणे अधिक.
तीन मोठ्या दगडी मूर्त्या, दोन छोट्या आणि एक पादुका, असे एकूण सहा ऑब्जेक्ट तिथं दिसून येतात. मातीवर खूप साऱ्या बांगड्याचे तुकडे, मातीच्या बांगड्या, काचाच्या बांगड्या, खूप सारे तुकडे आहेत आणि काही नाणी आहेत, जे मॉडर्न नाणी असेल पाच पैसे, दहा पैसे, आता जे चलनात नाही आहे, त्या खूप जास्त प्रमाणात आहे.
काय म्हणताय? हळूहळू.
तर आता आम्ही थोडी माती काढण्याचं काम करतो. माती काढायला आम्हाला अर्धा पाऊण तास लागेल. त्याच्यानंतर आम्ही मूर्ती जे क्लीन होईल त्यानंतर ते मूर्ती बाहेर काढण्याचं आम्ही कशाची मूर्ती काय आता तर निश्चित सांगता येत नाही, फार अंधार आहे आणि माती असल्यामुळे म्हणजे लगेच बोलणं उचित होणार नाही.
कशाची कशाचं?
ते आधी समजून घ्यावं लागेल, बाहेर काढावं लागेल, नंतर सांगता येईल.
धातूच्या आहेत काय पाषाण आहेत?
दगडाच्या दगडाच्या
दगडाच्या.
बाहेर
साधारण कधी ठेवली असतील काय त्याबद्दल माहिती आहे? तरी साधारण किती वर्षाखाली ठेवले असतील त्याचा का अंदाज?
साधारण किती या तसा काय अंदाज लागतोय अजून प्राथमिक माहितीनुसार?
नाही, एकदम तातडीने तातडीने अंदाज देणं चांगलं नाही. आता आम्ही ते कामच करत आहोत. अर्ध्या एक तासानंतर ते मूर्त्या काढण्याचं काम करू. तेव्हा बाहेर आल्यावर आपल्याला बघता येईल आणि आपण तो अंदाजही सांगू शकू की नेमकं
अंदाजे किती जागा आहे सगळी ती?
खाली
एक सहा बाय सहा फुटाचं अंदाज
खाली जाताना काही इथं सिमेंटचं बांधकाम दिसतंय, म्हणजे हे अधिकारी.
नाही.